नमस्कार, आज आपण आलो आहोत श्रीदत्त हॉस्पिटलला भेट देण्यासाठी. आज या ठिकाणी एक छान उद्घाटन सोहळा संपन्न होतो आहे. डॉक्टर देवेश किशोर वाघ आणि सौ मोहिनी देवेश वाघ यांनी एका आरोग्य सेवेचा एका नवा नवा अध्याय या ठिकाणी सुरू केलेला आहे. 2 वर्षापूर्वी त्यांनी आपल्या एरंडोल शहरात आरोग्य सेवा द्यायला सुरुवात केली. आज तिकडनं इकडे स्थलांतर होत आहे आणि सर्व सुख सुविधांनी आयुक्त असं हे हॉस्पिटल आहे. डॉक्टर देवेश आपल्यासोबत आहेत. काय सांगाल आपण? प्रत्येकाचं स्वप्न असतं आपलंही हॉस्पिटल असावं अद्ययावत असं आणि लोकांची आपण सेवा करावी. काय सांगाल आज?
3 वर्ष झाले आपण अगोदर सेवा देत आहोत श्रीदत्त हॉस्पिटलच्या माध्यमातून एरंडोलमध्ये आणि इथून पुढे अधिकाधिक चांगली सेवा देण्यात यावी यासाठी आपण या नवीन हॉस्पिटलची स्थापना केलेली आहे आणि आमच्या हातून नेहमी एरंडोलमधील आणि सर्व जनतेची सेवा होत राहील ही ईश्वरचरणी प्रार्थना.
चांगलीच चांगली सेवा, आरोग्य सेवेमध्ये चांगलं काम कसं करता येईल असा मानस डॉक्टर देवेश वाघ यांनी व्यक्त केला आहे. आपण जाऊया सौ डॉक्टर मोहिनी वाघ यांच्याकडे. काय सांगा, या पुढे या.
आम्ही तसं तर 2 वर्षांपासून सेवा देतच आहोत. अजून चांगल्या प्रकारे आम्ही या नवीन हॉस्पिटल थ्रू आपल्या जे रुग्णांना आहे त्यांना सेवा देण्याचे प्रयत्न करणार आहोत. आपण इथे वेगवेगळ्या प्रकारच्या आणखीन सुविधा अजून उपलब्ध केलेल्या आहेत, ज्या आपल्याला पहिले नाही देता आल्या त्या आपण आता देत आहोत. ऑपरेशन झालं, ICU वगैरे, आपण सगळं काही जेणेकरून दुसऱ्या गावाला आपल्याकडच्या लोकांना जावं नाही लागावं, त्यासाठी आपण हे हॉस्पिटल खास स्थापन केलं आहे.
मित्र हो, प्रत्येकाचं स्वप्न असतं काहीतरी आपण आपल्या जीवनात एक वेगळं आपलं अधिष्ठान असलं पाहिजे आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये डॉक्टरांचंही अधिष्ठान असतं की आपलं एक छान हॉस्पिटल असावं ज्या ठिकाणी आरोग्य सेवा दिली जावी, हा मानस प्रत्येकाचा असतो. आणि म्हणून आज आपल्या एरंडोल शहरामध्ये अत्यंत सुंदर असं हे हॉस्पिटल उभारलं गेलंय. एरंडोल तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व नागरिकांना विनंती करेल की आरोग्याची जेव्हा केव्हा अडचण येईल तेव्हा श्रीदत्त हॉस्पिटलला आपण नक्की भेट द्या आणि इथली आरोग्याची सेवा आपण जरूर घ्यावी, मी अशी Pravin Mahajan विनंती करतो. धन्यवाद. आणि डॉक्टर देवेश वाघ आणि सौ डॉक्टर मोहिनी वाघ यांना मनस्वी शुभेच्छा देतो. खूप भरभराटी हो यांची अशी मनस्वी सदिच्छा देतो. आज या ठिकाणी आमची रेश्मामाय आलेली आहे. नातूचं हे हॉस्पिटल तुम्ही पाहिलं, कसं वाटतंय?
नातूने कमाल केली आहे. नातूने, आजीची हीच भावना आहे की माझ्या नातूचं चांगलं व्हावं आणि एवढं मोठं हॉस्पिटल उभारलं आहे, त्यामागे या माऊलीचे आशीर्वाद आहेत. रमेश भाऊ चौधरी असतील, किशोर भाऊ वाघ असतील आणि आमचे माजी नगराध्यक्ष राजू आबा असतील, या सर्व परिवाराची जी सांगड आहे, एकजूट आहे आणि या एकजुटीमागे जी शक्ती आहे ती म्हणजे आमच्या रेश्मा माईची आहे. आणि म्हणून आज या हॉस्पिटलचं उद्घाटन रेश्मा माईच्या हातून होतंय, संपन्न होतंय. आणि आज हा परिवार आणि सर्व स्नेहजन त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत आणि आपण पुन्हा खूप साऱ्या शुभेच्छा देऊया आणि थांबूया. धन्यवाद.